चार चौघात बोलवलं जातं, स्टेजवर बोलवलं जातं, पण भाषण जमत नाही म्हणून टेन्शन येतं. बऱ्याच वेळेला व्यासपीठावर बोलवलं जातं, तुमचं नाव पुकारलं जातं आणि तुम्हाला तिथं भाषण करायचं असतं, पण भाषण जमत नाही म्हणून बऱ्याच वेळेला तुम्हाला खूप कुचेष्टेला सामोरे जावं लागलं आणि त्याचा ताणसुद्धा येतोय. आता प्रचंड टेन्शनसुद्धा येतंय की काय करू, काय बोलू, येणाऱ्या भाषणाची तयारी कशी करू, मला भाषणाची तयारी करायची आहे, मला कोणी मदत करेल का? आणि मग तुम्ही इकडं तिकडं शोधायला लागता, मदत करणारं लवकर कुणी भेटत नाही, ज्याला भाषण जमतं ते लवकर सांगत नाही, ज्याला भाषण जमतं त्याला भाषण करता येतं पण लोकांना समजून सांगता येत नाही. परिणामी तुम्हाला मदत कोणाची होत नाही आणि म्हणून तुम्ही डिप्रेशनमध्ये आहेत, तुम्ही टेन्शनमध्ये आहेत. तर घाबरू नका, फक्त एकच काम करा, भाषण करायचं आहे हा सकारात्मक विचार तुमच्या मनात जोपासून ठेवा. सकारात्मक विचार मनामध्ये रुजल्यानंतर अनेक सकारात्मक विचारांना तो कलेक्ट करत असतो, गोळा करत असतो. म्हणजे जसा विचार तुमच्या मनात येतो तसा आलेला विचार दुसऱ्या त्याच पद्धतीच्या विचारांना तो बोलावत असतो. हा साधा नियम लक्षात राहू द्या. निगेटिव्ह विचार आला तर हजारो निगेटिव्ह विचार त्या एका विचाराच्या नादानं आकर्षित होत असतात. म्हणजे एक नकारात्मक विचार आला तर दुसरे हजार नकारात्मकच विचार येणार. एक सकारात्मक विचार आला तर दुसरे सुद्धा हजारो सकारात्मक विचार तुमच्या मनात येणार. म्हणजे तुमच्या मनात आलेला एक विचार त्याच पद्धतीच्या विचारांना तो बोलावत असतो आणि तशा पद्धतीचे विचार तो गोळा करत असतो. हा एक साधा नियम तुमच्या लक्षात असायला हवा. मला भाषण येत नाही, मला भाषण जमत नाही असा जर तुम्ही सातत्याने विचार करत असाल की माझा अपमान होतोय राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये, माझी वाहवा होत नाही कारण मला भाषण जमत नाही, आणि हा विचार जर पुन्हा पुन्हा तुम्ही करत असाल तर लक्षात ठेवा तशाच पद्धतीचे विचार तुमच्या मनात येणार आहे. साधी गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्या माणसाच्या मनामध्ये सुसाईडचा विचार आला तर पुन्हा हजारो तसेच विचार त्याच्या मनामध्ये सुसाईडचे येतात आणि मग भरपूर विचार सुसाईडचे येतात. म्हणजे एकदा माणूस निराशामध्ये गेला तर तो निराशेच्या त्या चक्रामध्ये गुरफटून जातो आणि तशाच नैराश्याचे विचार त्याच्या मनामध्ये येतात. एक चांगला विचार जर आला तर त्याला लागून दुसरे चांगले विचार येतात. म्हणजे चांगलं भाषण करायचं असेल, चांगला वक्ता व्हायचा असेल, तुमच्या चांगल्या वक्तृत्वानं श्रोत्यांना प्रभावित करायचं असेल तर चांगल्या वक्तृत्वाचा चांगला आणि सकारात्मक विचार तुमच्या मनात रुजला पाहिजे, तोच विचार तुम्ही वाढवला पाहिजे. म्हणजे प्रत्येक माणसाच्या डोक्यात सकारात्मक आणि नकारात्मक या दोन प्रकारच्या विचारांचे घोडे सदैव धावत असतात. प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये दोन प्रकारच्या विचारांचे घोडे सदैव धावत असतात आणि तोच घोडा जिंकतो. या दोन घोड्यांपैकी तोच घोडा जिंकतो ज्या घोड्याला आपण खाद्य पुरवतो. म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक विचारांच्या घोड्यांची प्रत्येकाच्या मनामध्ये स्पर्धा असते, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये हे दोन घोड्यांची स्पर्धाच असते. जर सकारात्मक विचाराचा घोडा जिंकला तर तुम्ही सकारात्मक विचाराच्या घोड्याला खाद्य पुरवलं आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि जर तुमच्या डोक्यातला नकारात्मक विचारांचा घोडा धावून पुढे गेला, तो जर जिंकला तर तुम्ही नकारात्मकच विचाराच्या घोड्याला खाद्य पुरवत आहात असा सरळ सरळ त्याचा अर्थ होतो. म्हणजे तुमच्या हातात आहे, तुमच्या डोक्यातील सकारात्मक विचारांचा घोडा जिंकला पाहिजे की नकारात्मक विचाराचा घोडा जिंकला पाहिजे हे केवळ आणि केवळ तुमच्याच हातात आहे. ज्या घोड्याला तुम्ही खाद्य पुरवाल तो घोडा जिंकेल. आणि म्हणून तुमचं यशस्वी जीवन हे दुसऱ्या कोणाच्याच हातात नसतं, केवळ आणि केवळ तुमच्याच हातात असतं. तुमचं यशस्वी जीवन दुसऱ्याच्या हातात नाही आणि तुमचं अयशस्वी जीवनही दुसऱ्याच्या हातात नाही. म्हणजे तुम्ही यशस्वी झालात तरी तुमच्या विचारामुळे झालात आणि तुम्ही अयशस्वी झालात तरी तुमच्या विचारामुळे झालात. आणि म्हणून वामनराव पै म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. उगाच अपयशी झालात म्हणून दुसऱ्याला नाव दोष देण्यात काही अर्थ नाही, आणि यशस्वी झालात तरी दुसऱ्यामुळं झालात असंही नाही. याच्यामध्ये तुमचे विचार तुम्हाला यशस्वी करतात आणि तुमचे विचार तुम्हाला अयशस्वी करतात. मग ती गोष्ट कोणतीही असो, पैसा कमवण्यात तुम्ही यशस्वी झालात तर पैसा कमवण्याचा सकारात्मक विचार तुमच्या मनात होता म्हणून तुम्ही प्रचंड पैसा कमवला. आणि पैसा आपण कमवू शकत नाही म्हणजे आपण काय तेवढे श्रीमंत आहे का असा काही लोकांच्या डोक्यात विचार असतो, किंवा आपण बिचारे गरीब माणसं आहोत असा काही लोकांचा समज झालेला असतो आणि तसा विचार त्यांच्या डोक्यात असतो. तो विचार त्यांना कधीच मोठं होऊ देत नाही, श्रीमंत होऊ देत नाही. म्हणजे जसा विचार कराल तसे दुसरे विचार, आपला पहिला विचार दुसऱ्या विचारांना त्याच पद्धतीच्या तत्सम विचारांना तो आकर्षित करत असतो. म्हणजे गरिबीचा विचार तुमच्या डोक्यात असेल तर आयुष्यभर गरीबच राहाल, कारण गरिबीचा विचार काढा. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमचा दोष नाही, पण गरीब म्हणून मरताय याच्यात तुमचा दोष आहे.
कारण गरिबीचा विचार करत राहिला तर आयुष्यभर मोठे होणार नाही. भले गरिबी जन्माला येऊ द्या, कित्येक लोक गरिबी जन्माला आले नंतर श्रीमंत झाले. म्हणजे विचारानं सातत्यानं तोच विचार केल्यानं तुम्ही श्रीमंतीपर्यंत जाणार आहेत. तसं चांगल्या भाषणाचा सातत्यानं विचार केल्यानं तुम्ही चांगल्या भाषणापर्यंत जाणार आहेत. म्हणजे चांगल्या भाषणाचा चांगला विचार, सुविचार तुम्हाला चांगल्या वक्तृत्वापर्यंत घेऊन जाईल. आणि मला भाषण येत नाही, वक्ता दहा हजारात एकच असतो, ते माझ्यात नाही आहे, असा जर निगेटिव्ह विचार तुमच्या मनात बसलेला असेल तर मग तुम्हाला भाषण जमणार नाही. म्हणजे काय जमवायचं आहे आणि काय नाही जमवायचं हे तुमच्या विचारावर अवलंबून आहे. कारण तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही आहात. म्हणून तुम्ही विचार विचार नाही नर खर तो जैसा, म्हणजे गाढव आहे तो विचार करत नाही तो, माऊलींच्या भाषेत. आणि म्हणून चांगल्या वक्तृत्वासाठी, चांगल्या भाषणासाठी चांगला विचार करा, सकारात्मक विचार करा. मी तर सर्व लोकांना आधी पॉझिटिव्ह करतोय, सकारात्मक करतोय, फुल सकारात्मक करतोय आणि मग त्यांचा सराव घेतोय आणि मग त्यांना भाषण शिकवतोय. म्हणजे म्हणूनच माझ्या भाषणकला प्रशिक्षणाला जी नेहमी गर्दी असते, लोणावळ्यात, नाशिकमध्ये, पुण्यात, मुंबईत, सगळीकडे, नगर, बीड, सगळीकडे जी गर्दी असते ती याच कारणानं की मी त्यांच्यातला आधी सकारात्मक विचार जागा करतो, निगेटिव्ह विचारांना तुमच्या जे अंतर्मनात निगेटिव्ह विचार बसलेत ते काढून टाकतो आणि मग त्यांना हे सकारात्मक विचारांचं बीज कसं वाढवायचं हे सांगतो, शिकवतो, त्यांना फुल पॉझिटिव्ह करतो आणि मग त्यांना वक्तृत्वाचे काही टेक्निक देतो आणि त्या टेक्निकने ते बोलायला लागतात. आणि म्हणून माझे इंस्टाग्राम बघा, फेसबुक बघा की त्यावर बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रियेत मी तीन दिवसात बोललो, दोन दिवसात माझी भाषणाची भीती गायब झाली. हे काही जादूटोणा थोडीच आहे, याचं काही जादूटोणा नाही, याचा काही चमत्कार नाही, पण मी सराव एवढा करून घेतो, विचारात बदल एवढा करून देतो की तुम्ही फुल पॉझिटिव्ह होऊन जाल, फुल सकारात्मक व्हाल. आणि सकारात्मक झाल्याच्या नंतर मी सोपे सोपे टेक्निक देतो आणि मग ती माणसं बोलायला लागतात. आणि म्हणून माझ्या भाषणकला प्रशिक्षणाला ही प्रचंड गर्दी तीन दिवसाच्या प्रशिक्षणाला असते, दोन महिन्याच्या असते, एक वर्षाच्या असते. आता पुढील तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण आमचं लोणावळ्यातच होणार आहे, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला. त्याच्यानंतर एकोणतीस तीस तारखेला नाशिकला सुद्धा होणार आहे याच महिन्यात. आठ सप्टेंबरला पुण्यामध्ये माझा एक दिवसाचा फ्री सेमिनार आहे, त्या सेमिनारला येऊ शकता. सतरा ऑगस्टला माझा मुंबईमध्ये सेमिनार आहे आणि बीड नगरच्या पण बॅच चालूच आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, भाषणकलेचं पुस्तक मागवा अथवा भाषणकला प्रशिक्षणाची माहिती विचारा. भेटूया भाषणकला प्रशिक्षणाच्या माध्यमातून अथवा वक्तृत्वाची साधना या नामांकित पुस्तकाच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी.